वृषभ राशीचा स्वभाव जसा स्थिर, शांत आणि निर्धाराने भरलेला असतो, तसंच त्यांचं नशीबही एका ठराविक कालावधीनंतर अचानक जोरदार बदल दाखवतो. दोन हजार पंचवीसचं वर्ष वृषभ राशीसाठी विविध चढ उतार, प्रयत्न, धावपळ, कधी मानसिक भार तर कधी अनपेक्षित अडथळे घेऊन आलं होतं. काही काम सुरू करूनही अर्धवट राहिली, काही स्वप्न जवळ असूनही हातातून निसटली, तर काही लोकांनी तुमच्यावर ठेवलेली अपेक्षा तुम्हाला मानसिक थकवा देऊन गेली. पण ग्रहांचा खेळ असा असतो की सर्व काही योग्य वेळीच उलगडतं. चार डिसेंबरला येणारी दत्त जयंती ही फक्त धार्मिक घटना नाही, तर एक शक्तिशाली ऊर्जाचा संगम आहे. या दिवशी तुमच्या राशीचा स्वामी शुक्र आणि गुरु या दोन शुभ ग्रहांमध्ये एक विशेष प्रकाश रेषा निर्माण होते, जी तुमच्या जीवनाला थांबलेल्या गोष्टींना गती देण्याची क्षमता ठेवते. वृषभ राशी हे पृथ्वी तत्वाचं चिन्ह असल्यामुळे बदल हळूहळू होतात, पण एकदा सुरुवात झाली की परिणाम खोलवर आणि दीर्घकाळ टिकणारे असतात. दत्त जयंतीनंतरची बदलाची लाट अगदी याच प्रकारची आहे. ज्या अडथळ्यांमुळे तुम्ही मागे पडत होता, ज्यामुळे तुमच्या मनात प्रश्न निर्माण होत होता किंवा तुमच्या प्रगतीला कुठेतरी शिव्या बसत होती, त्या सगळ्या गोष्टी आता तुमच्या बाजूने वळू लागतात. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या टप्प्यात वृषभ राशीच्या जीवनात चार मोठ्या आणि प्रभावी खुशखबर प्रवेश करत आहेत. या खुशखबर म्हणजे फक्त घटना नाहीत, तर तुमच्या भाग्यात होणारा खोलवर बदल, तुमच्या मेहनतीची योग्य दिशा आणि तुमच्या नशिबाचा नव्याने उजळणारा पहाटेचा प्रकाश आहे. येणारे दिवस तुमची प्रतिष्ठा वाढवतील, तुमच्या नात्यांना मजबूत करतील, तुमच्या अडथळ्यांना दूर करतील आणि तुमच्या मनातील भीतीचा अंधार संपवतील. ही वेळ म्हणजे तुमच्या आयुष्यात एका नव्या पर्वाची सुरुवात. आता पुढे तुम्हाला जे मिळणार आहे ते तुम्ही पात्र आहात याचं प्रमाण आहे. दत्त जयंतीनंतर सुरू होणारे हे शुभ संकेत दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या दिवसांपर्यंत तुमच्यासाठी सोनेरी क्षण बनून राहतील. पहिली मोठी खुशखबर, कमाईचे नवे दार उघडणे आणि आर्थिक बळ वाढणे. दत्त जयंतीनंतर वृषभ राशीच्या आर्थिक क्षेत्रात एक अनोखी चैतन्य रेषा पसरते. गेले काही महिने स्थिरता होती, परंतु अपेक्षित वाढ मिळत नव्हती. काम केले, प्रयत्न केले, पण त्यातून मिळणारा परतावा सतत पुढे ढकलला जात होता. आता हा अडथळ्यांचा थांबा हळूहळू संपतो. तुमच्या राशीमध्ये शुक्राची अनुकूलता तुम्हाला आकर्षण, प्रतिष्ठा आणि विश्वासार्हता देते. लोक तुमच्यासोबत व्यवहार करण्यास तयार होतात. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर, करार, गुंतवणूक किंवा जास्त नफा दिसेल. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ, बोनस, नवीन पद किंवा जबाबदारी मिळू शकते. फ्रीलान्स किंवा स्वरोजगार करणाऱ्यांसाठी ही वेळ विशेष सुवर्णसंधी घेऊन येते. ज्या पैशांवर अडथळे होते, ज्या कमाईवर काही महिने अनिश्चितता होती, ते पैसे आता तुमच्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता प्रबळ आहे. ही आर्थिक वाढ फक्त तात्पुरती नाही, तर दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीपर्यंत तुमची आर्थिक पायाभरणी आणखी भक्कम करेल. दुसरी मोठी खुशखबर आहे घरगुती वातावरणात प्रेम, समजूतदारपणा आणि नवीन ऊब निर्माण होणे.
वृषभ राशीचं मन घराशी खूप जोडलेलं असतं, पण दोन हजार पंचवीसच्या मध्यकाळात काही घरगुती तणाव, गैरसमज, शांततेचा अभाव किंवा कुटुंबियांमध्ये दुरावा आलेला जाणवत होता. आता दत्त जयंतीनंतर हा भार हळूहळू हलका होऊ लागतो. घरातील वातावरणात एक नवीन सकारात्मक ऊर्जा पसरते. कुटुंबियांचा एकमेकांवरील विश्वास वाढतो. नाती जी तुटायला लागली होती ती पुन्हा बांधली जातात. ज्यांना आई वडील, जोडीदार किंवा मुलांसोबत संवादाचा अभाव होता त्यांना आता एक उबदार, प्रेमळ आणि ऐकून घेणारं स्वरूप मिळेल. काही वृषभ राशीच्या लोकांना घरी नवीन वस्तूंची खरेदी, घर सजावट, वाहन खरेदी किंवा घरात आनंद येणारे बदल दिसतील. अनेकांसाठी विवाह, रोमॅन्टिक प्रस्ताव, प्रेमसंबंधाची प्रगती किंवा कौटुंबिक मंगलकार्याची घोषणा यांसारखे आनंददायी प्रसंग दिसतील. ही खुशखबर तुम्हाला मानसिक शांतता देईल आणि जीवनातील कठीण काळातून बाहेर येण्यासाठी एक स्थिर आधार देईल. तिसरी मोठी खुशखबर आहे दीर्घकाळ अडकलेलं मोठं काम अचानक पूर्ण होणे. वृषभ राशीसाठी या संपूर्ण वर्षात काही महत्त्वाची कामं अडकलेली होती. सरकारी काम, न्यायालयीन बाबी, कागदपत्रे, नोकरी बदल, परदेश संबंधी प्रक्रियेत अडथळे, व्यवसायातील थांबलेली प्रगती किंवा एखादं मोठं स्वप्न पूर्ण करण्यासाठीचा मार्ग अडलेला होता. दत्त जयंतीनंतर ग्रहांची स्थिरता तुम्हाला अनपेक्षित मदत उपलब्ध करून देते. ज्या व्यक्ती किंवा परिस्थिती तुमच्या बाजूने उभ्या नव्हत्या त्या अचानक तुमच्या समर्थनात येतात. त्या अचानक तुमच्या समर्थनात येतात. कठीण वाटणारी प्रक्रिया सोपी होते. कुठेतरी एक अदृश्य शक्ती तुमच्या अडथळे हटवत असल्यासारखे वाटेल. काहींसाठी ही वेळ करिअरमधील मोठा टप्पा, बढती, दीर्घकाळ थांबलेला निकाल, अनुकूल मिळणे आणि पाठिंबा मिळणे किंवा महत्त्वाचा समझोता पूर्ण होणे अशा स्वरूपात दिसेल. ही घटना तुम्हाला फक्त यश देत नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाला पुन्हा एकदा बळकटी देते. खूप दिवसांचा हट्ट, प्रयत्न आणि संयम यांचे फळ अखेर तुमच्यापर्यंत पोहोचत असल्यासारखे जाणवेल. चौथी मोठी खुशखबर आहे मानसिक शांतता, आध्यात्मिक जागृती आणि आत्मविश्वास वाढणे. वृषभ राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीसमध्ये भावनिकदृष्ट्या अनेक गोष्टी झेलल्या. मनात चिंता, भीती, अपुरेपणा, भविष्याची अनिश्चितता आणि कधीकधी स्वतःवरच संशयही निर्माण झाला होता. पण दत्त जयंतीच्या दिवशी आणि त्यानंतर तुमच्या जीवनात शांततेचा, स्थैर्याचा आणि स्पष्टतेचा प्रकाश येऊ लागतो. तुमच्या विचारांची दिशा बदलते. छोटे छोटे ताण आता तुम्हाला तोडत नाहीत. तुम्ही अधिक समजूतदार, स्थिर आणि मनाने मजबूत होता. तुमच्या जीवनात आध्यात्मिकता जागृत होते. प्रार्थना, जप, ध्यान किंवा साधे सकारात्मक विचार तुमच्या मनात नवं सामर्थ्य निर्माण करतात. हा काळ तुम्हाला स्वतःकडे बघायला लावतो, स्वतःचं मन समजून घ्यायला मदत करतो आणि तुमच्यातील सुप्त क्षमतांना जागं करतो. ही शांतता आणि आत्मविश्वास तुमच्या येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या यशाची पायाभरणी करणारा आहे.
वृषभ राशीसाठी दोन हजार पंचवीसचा शेवटचा टप्पा हा केवळ बदलाचा नाही, तर नव्या सुरुवातीचा काळ आहे. वर्षभर ज्या ताणतणावांनी, अडथळ्यांनी, आशा निराशेच्या वाटचालीने तुमचा आत्मविश्वास हलवला होता, त्या सर्व प्रसंगाचा आता अर्थ उलगडू लागतो. तुम्ही ज्या संघर्षातून गेलात, ज्या लोकांवर विश्वास ठेवला आणि निराशा अनुभवली, ज्या स्वप्नांसाठी शांतपणे मेहनत केली, त्या प्रत्येक भावनांचा परतावा आता वास्तव्यात उतरू लागतो. चार डिसेंबरची दत्त जयंती तुमच्या जीवनात एक मार्गदर्शक दिवा बनते. हा दिवस तुमच्या राशीसाठी शुभत्वाचं, स्थैर्याचं आणि नव्या सुरुवातीचं प्रतीक आहे. या दिवसापासून पुढील आठवडे तुमच्यासाठी दररोज एक नवीन दार उघडतात. काही दारं बाहेरच्या जगातील तर काही तुमच्या मनातील. या चारही मोठ्या खुशखबर केवळ घटनांपुरत्या मर्यादित नाहीत, तुमच्या व्यक्तिमत्वात एक खोलवर परिवर्तन घेऊन देतात. आर्थिक वाढ तुम्हाला ध्येय देते, घरगुती सौख्य तुम्हाला मानसिक शांती देते, अडकलेलं काम पूर्ण होणे तुम्हाला तुमच्या क्षमतेची पुन्हा आठवण करून देते, आध्यात्मिक जागृती तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांकडे नेणारं अंतर्प्रकाश देते. असा काळ प्रत्येक राशीच्या जीवनात वारंवार येत नाही. वर्षभर अडचणींनी तुमचा वेग रोखला असेल, पण शेवटचा टप्पा हा तुमच्यासाठी एक गोड परतावा आहे. जसा शेतकरी पेरणी आणि कष्टानंतर पीक कापतो, तसंच तुम्हीही आता वर्षभरात प्रयत्नांचं सोनेरी फलित आपल्या हातात घेणार आहात. दोन हजार पंचवीसचा शेवट तुमच्या जीवनात एक सुंदर आणि स्मरणीय पर्व म्हणून नोंदवला जाईल. या काळात मिळालेली शांतता, मिळालेलं प्रेम, मिळालेलं यश आणि मिळालेली आत्मिक ऊर्जा तुम्हाला येणाऱ्या दोन हजार सव्वीसमधील प्रत्येक आव्हानाकडे एका नव्या सामर्थ्याने पाहायला लावेल. तुम्ही आता एका नव्या प्रवासाच्या उंबरठ्यावर उभे आहात. मागचं वर्ष तुम्हाला घडवलं, पण उरलेले दिवस तुम्हाला उंचावण्यासाठी जन्मले आहेत. ही वेळ तुमची आहे, ही संधी तुमच्यासाठीच आहे आणि दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या या शुभ क्षणांमध्ये तुमचं नशीब तुमच्या हातात हात घालून पुढे चालायला तयार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन चेकआउट करा. आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.